पालिका निवडणुकीत जयंत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला, विरोधी गटातील जिल्हाध्यक्षांची लागणार कसोटी. उरुण ISHWARPUR तसेच आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीत आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरद पवार गटात नाराजांची संख्या मोठी असल्याचे चित्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी दिसून आले. विरोधी विकास आघाडीत ताळमेळ नसल्याने वेगवेगळ्या गटाच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रेलचेल दिसून आली. त्यामुळे ही निवडणूक जयंत पाटील यांच्या प्रतिष्ठेची बनलेली असून विरोधी गटातील तीन पक्षांच्या जिल्हाध्यक्षांची कसोटी लागणार आहे. आमदार जयंत पाटील गटाकडून सुप्रिया पाटील, विजय कुंभार, डॉक्टर संग्राम पाटील, लता कुर्लेकर, खंडेराव जाधव, शुभांगी केळे शेळके, दादासाहेब पाटील, संजय पाटील, अरुणादेवी पाटील, सुजाता देशमुख, संग्राम पाटील, सुभाष सूर्यवंशी, एल एन शहा, सुनीता सपकाळ, रेखा जाधव, सविता आवटे, शिवाजी जाधव, शहाजी पाटील, सचिन हांडे यांच्यासह बहुतांश उमेदवार निश्चित असल्याचे नगरपालिका वर्तुळातून बोलले जात आहे. आमदार जयंत पाटील यांच्या विरोधातील गटाचे नेतृत्व भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, राष्ट्रवादीचे निशिकांत पाटील, शिवसेनेचे आनंदराव पवार हे करत आहेत. आता या नेत्यांपुढे पक्षाचे उमेदवार निवडीचे मोठे आव्हान उभं राहिलेलं आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीकडून नाराज मंडळींनी आपले अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे सध्या तरी आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात राहुल महाडिक, सम्राट महाडिक, चिमण डांगे, विक्रम पाटील, निशिकांत पाटील, आनंदराव पवार, सागर खोत यांनी एकत्रित येऊन आव्हान उभं केलं आहे. त्यामुळे उरुण ISHWARPUR आष्टा नगरपालिका निवडणुकीत जयंत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. निवडणुकीसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी ठाण मांडलेलं आहे.